नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, एक नवीन अशी स्कीम आली आहे, ती म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यासाठी आहे, समाज कल्याणची स्कीम आहे. ही जी स्कीम आहे ती ऑनलाईन नसून ऑफलाईन आहे. पुन्हा एकदा समजून घ्या, हे ऑनलाईन नसून ऑफलाईन आहे. तुम्हाला समाज कल्याणमध्ये भरायचं असतं. आता ही कोणती स्कीम आहे आणि कशा पद्धतीचं आहे ते तुम्हाला माहिती सांगतो. त्याच्या अगोदर तुम्ही जर फर्स्ट टाईम माझ्या यूट्यूब चॅनलवर आले असाल तर तुम्हाला विनंती आहे की नवीन नवीन तुम्हाला गव्हर्नमेंटच्या स्कीम मी सांगत असतो, त्याच्यामुळे एक खाली सबस्क्राईबचा ऑप्शन असतो काळ्या याच्यामध्ये, सबस्क्राईबवर क्लिक करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा आणि या व्हिडिओला एवढं शेअर करा सर्वांना, कारण खूप मोठी अशी स्कीम आहे आणि जवळपास 100% सूट आहे. त्याच्यामुळे ही योजना प्रत्येकापर्यंत पोहोचणे महत्त्वाचं आहे. त्याच्यासोबतच तुम्ही जर काही तुम्हाला प्रॉब्लेम असला किंवा काही समजत नाही तर माझ्या खाली कमेंट्समध्ये लिहा, मी तुम्हाला मदत करू शकतो आणि तुम्हाला माहिती पुरवू शकतो. तर चला, मी तुम्हाला समोर सांगतो ही स्कीम काय आहे. तुम्ही माझ्या डॅशबोर्डवर बघितलेच असाल, ट्रॅक्टरचा फोटो दिसत आहे, म्हणजे याचीच बदल स्कीम आहे. आणि ही ट्रॅक्टर मोठी ट्रॅक्टर नसून मिनी ट्रॅक्टर आहे. म्हणजेच ही कुणासाठी आहे? अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटांना वस्तूऐवजी मिळणार आता रक्कम. म्हणजे दरवर्षी तुम्हाला सांगतो, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचे जे बचत गट असतात स्वयंसहायता, त्या बचत गटांना 3,15,000 असं अनुदानित त्यांना ट्रॅक्टर मिळत होतं, मिनी ट्रॅक्टर. आता गव्हर्नमेंटने काय केलं आहे, मिनी ट्रॅक्टर देण्यापेक्षा त्यांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करणार आहे. परंतु ती रक्कम तुम्ही तुमच्या बचत गटाला वापर करू नाही शकत. ते कधी रक्कम जमा होणार आणि कशा पद्धतीची ती प्रोसेस आहे ते तुम्हाला समोरच्या सांगतो. बघू शकता, ही जी स्कीम आहे ही चंद्रपूरची समाज कल्याणची स्कीम आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपकरणे पुरविणे, म्हणजेच मिनी ट्रॅक्टर आणि त्याचे जे साहित्य असतात काही लिमिटेड, ते त्याच्यात पुरवले जात होते. या योजनेत बदल करण्यात आला आहे. आता बदल कोणता आहे? सदर योजनेअंतर्गत लाभार्थी बचत गटाला देण्यात येणारे ट्रॅक्टर व त्याची उपसाधने थेट सॉरी, ट्रॅक्टर व त्याची उपसाधने हे वस्तू स्वरूपात न देता, म्हणजे हे वस्तू स्वरूपात न देता आता मंजूर अर्थसहाय्य 3,15,000 रुपये बचत गटाच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. म्हणजे किती रक्कम तुम्ही बघू शकता, 3,15,000, म्हणजे 3,15,000 एवढी रक्कम त्यांच्या बचत गटाच्या खात्याला बँकेला आधार लिंक असलं पाहिजे, त्याच्या माध्यमातून ते अकाउंटमध्ये टाकण्यात येणार आहे. आता समोरचे तुम्ही बघा, त्याच्यात योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत. त्याच्या जी योजनेच्या अटी व शर्ती आहेत, पहिला म्हणजे स्वयंसहायता बचत गटातील सदस्य हे महाराष्ट्राचे रहिवासी असावे. दुसरा जो आहे तो म्हणजे बचत गटातील किमान 80% सदस्य जे आहेत ते अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावे. कमीत कमी 80% तरी हे अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध असावे, 20% बाहेरचे असले तरी चालते. तिसरं जो आहे, राष्ट्रीयकृत बँकेत बचत गटाच्या नावे बँक खाते असावे, तसेच सदर खाते हे अध्यक्ष व सचिव यांच्या आधार क्रमांकाशी संलग्न असावे. त्यांचं खातं असावं लागते आणि त्याला आधार लिंक असणं आवश्यक आहे. चौथं जो आहे तो महत्त्वाचा आहे बघा, स्वयंसहायता बचत गटाने खरेदी केलेला मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने ही भारत सरकारच्या केंद्रीय कृषी मंत्रालय आणि शेतकरी कल्याण विकास तसेच सहकार्य यांनी निर्धारित केल्यानुसार फार्म मशिनरी ट्रेनिंग आणि टेस्टिंग इन्स्टिट्यूट यांनी टेस्ट करून जाहीर केलेल्या उत्पादकांच्या यादीतील परिणामानुसार असावेत. म्हणजे इथं अशा पद्धतीने सांगितलं आहे, जे गव्हर्नमेंटनं सांगितलेलं आहे, जशा पद्धतीचे त्यांना ट्रॅक्टर आणि साधने पाहिजे, मशिनरी पाहिजे, त्यांना जशा पद्धतीचं ट्रेनिंग सर्टिफिकेट पाहिजे, टेस्टिंग पाहिजे, हे त्याला टेस्ट रिपोर्ट आपण म्हणतो, हे गव्हर्नमेंटनं ठरवलेले त्याच्यामध्येच तुम्हाला असावे. म्हणजे असं नाही की तुम्ही फॉर्म भरला म्हणजे तुमच्या खात्यामध्ये 3,15,000 आले. याचा अर्थ तुम्हाला सुरुवातीला मिनी ट्रॅक्टर आणि साधने घ्यावं लागतील, त्याच्यानंतरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. त्याचा टेस्ट रिपोर्ट तुम्हाला द्यावा लागेल, त्याचा बिल जोडावं लागेल, त्याच्यानंतरच तुम्हाला त्याच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. पाचवं जो आहे तुम्हाला सांगतो, पात्र स्वयंसहायता बचत गटांना शासनाने त्या त्या जिल्ह्यासाठी निश्चित करून दिलेल्या उद्दिष्टांनुसार अर्थसहाय्य मंजूर करून त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जेवढं जेवढं तुम्हाला अनुदान ठरवलेलं आहे ते जमा करण्यात येईल, कधी जेव्हा बिल जोडाल तेव्हा.
सहावं, योजनेच्या लाभासाठी निवड झालेल्या स्वयंसहायता बचत गटाला त्यांनी खरेदी केलेले मिनी ट्रॅक्टर चालविण्याचे अधिकृत संस्थेकडून प्रशिक्षण घेणे व त्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. म्हणजे ज्याला कोणाचं निवड होईल, ही जी निवड आहे ती जिल्ह्याला 2 किंवा 3 बचत गटांची निवड होते फॉर्म भरलेल्या. मग त्याच्यामध्ये ज्यांची ज्यांची निवड झालेली आहे त्यांना ट्रॅक्टरचं जे चालवणार आहेत किंवा चालक राहणार आहेत त्यांना ते शिकावं लागेल किंवा मग लायसन तुम्हाला जमा करावं लागेल जो चालक आहे त्यांना. जर मग तुमच्या बचत गटातीलच व्यक्ती जर चालवत असेल तर त्यांना तसं एकतर लायसन दाखवावं लागेल, नाहीतर मग प्रशिक्षण घेऊन ते प्रशिक्षण सर्टिफिकेट जोडावं लागेल. त्याच्यानंतर सातवं आहे, बचत गटाने खरेदी केलेले मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने अर्थसहाय्य घेतल्यानंतर विकता येणार नाही किंवा गहाण ठेवता येणार नाही. तशा आशयाने हमीपत्र देणे बंधनकारक आहे. जर तुम्हाला समजा ट्रॅक्टर मिनी ट्रॅक्टर घेतले आणि त्याचे साधनंसुद्धा घेतले तर तुम्ही दुसऱ्याला असं नाही की तुम्ही 3,15,000ला घेतले आणि 2 लाखाला दुसऱ्याला विकून टाकतो, तुम्हाला विकता येणार नाही, तुम्हाला स्वतःलाच यूज करावं लागेल. असं नाही की स्वतः घेतला आणि दुसऱ्याला विकून टाकला आणि त्याचा फायदा घेतला, असं तुम्हाला बंधनपत्रसुद्धा, बंधन जे पत्र हमीपत्र असतात ते हमीपत्रसुद्धा तुम्हाला जोडून द्यावं लागेल. आणि तसं जर तुम्ही काही केले तर तुमच्यावर गुन्हा दाखलसुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे असेच बचत गटाने फॉर्म भरा ज्यांना समोर जाऊन तुम्हाला काहीतरी धंदा करायचा आहे किंवा त्याच्यातून 2 पैसे कमवायचे आहेत, अशाच व्यक्तीने तो फॉर्म भरा, नाहीतर घेतो आणि विकतो असं ते नाही जमणार, तुम्हाला हमीपत्र ते जोडायचे आहेत. आठवं, ज्या स्वयंसहायता बचत गटाने पॉवर टिलर किंवा मिनी ट्रॅक्टर योजनेचा लाभ घेतला आहे ते बचत गट या योजनेसाठी पात्र राहणार नाही. याच्या अगोदर कोणते बचत गट जर फॉर्म भरले असेल मागच्या वर्षी किंवा त्याच्या पहिले मिनी ट्रॅक्टर असो किंवा पॉवर टिलर असो या योजनेसाठी जर फॉर्म भरला असेल, जर त्यांना जर लागला असेल आणि त्यांनी घेतलं असेल तर तुम्ही पुन्हा या योजनेसाठी फॉर्म भरू शकत नाही. अशा पद्धतीची याचे अटी व शर्ती होत्या. जर कुणाला काही समजलं नाही किंवा कुणाला काही प्रश्न असतील तर त्यांनी माझ्या कमेंट्स खाली आहे कमेंट सेक्शन, त्याच्यामध्ये लिहून तुम्ही पाठवा, नक्की मी तुम्हाला मदत करेल कशा पद्धतीचं हे योजना असेल. आता याचं फॉर्म तुम्हाला कुठं भरायचं आहे आणि कुठं मिळणार, खाली तुम्हाला पत्ता दिलेला आहे. वरील योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र स्वयंसहायता बचत गटांनी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन चंद्रपूर येथे संपर्क साधून अर्ज करावे.
बघा, तुम्हाला जे समाज कल्याण आहे चंद्रपूर जिल्ह्याचं, चंद्रपूरला, तिथे जाऊन तुम्हाला त्यांच्याकडूनच फॉर्म घ्यावा लागेल आणि ज्या ज्या त्याला फॉर्मसाठी डॉक्युमेंट्स लागतील ते तुम्हाला जोडून, आता डॉक्युमेंट्स इथे दिलेले नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला डॉक्युमेंट्सचं तर डिटेल देऊ शकत नाही, परंतु तुम्ही जेव्हा तिथं समाज कल्याणला जाल तर तिथेच तुम्हाला विचारावं लागेल की याचे डॉक्युमेंट्स काय काय लागतील. तुम्हाला ठराव मागवतील, सर्वांचे आधार कार्ड मागवतील, बँक पासबुक मागवतील, फोटो मागवतील. याच्यामध्ये पुन्हा काही जर डॉक्युमेंट्स लागतील तर असं तुम्ही विचारून घ्या तिथेच गेल्यानंतर, आणि ते डॉक्युमेंट्स तुम्ही पुन्हा घरी येऊन तुम्हाला डॉक्युमेंट जोडून पुन्हा तुम्हाला नेऊन द्यावं लागेल. आणि नेऊन द्यायचा ऑनलाईन प्रोसेस ना, तुम्हाला समाज कल्याणलाच तुम्हाला नेऊन द्यावं लागेल. अशा पद्धतीची योजना आहे, चांगली योजना आहे. 3,15,000 तुम्हाला अनुदान मिळते. फक्त तुम्ही त्याचा कसं वापर कराल आणि कोण कोण भराल हे तुम्हाला महत्त्वाचं आहे. अतिशय खूप चांगली माहिती दिली. जर तुम्हाला आवडलं असेल तर हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त आणि तुम्ही जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा आणि काही प्रॉब्लेम आले तर कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.